हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आपल्याला आता दिवाळीच्या करंज्या वगैरे बनवायच्या होत्या, त्यासाठी मी खोबरं वगैरे इथं खिसून घेत आहे. आणि नारळ वगैरे आपले घरचेच होते, एक दोन दिवसापूर्वी मी छान त्यांना उन्हामध्ये सुकवून घेतले आहेत. आणि आता करंज्या बनवायच्या आहेत तर त्याचीच तयारी चालू होती. आणि सासूबाईंना पलीकडल्या सासूबाईंच्यात करंज्या बनवण्यासाठी गेल्या होत्या. मी म्हटलं तोपर्यंत मी सगळं खोबरं वगैरे खिसून घेतो. आणि खोबरं वगैरे पण ना भरपूर खिसायचं होतं, मला वाटतं मला पूर्ण अर्धा दिवस लागला. मी तुम्हाला इथं पाच दहा मिनटं व्हिडिओमध्ये दाखवत आहे, पण मला भरपूर असा वेळ लागला होता. आणि कसं असं काय काम घेतलं ना खूप आळस पण येतो, थोडा वेळ थांबायची, थोडा वेळ करायची, थोडा वेळ दुसरं काहीतरी काम करायचं, परत येऊन खिसायचं, असं करत करत मी हे खोबरं खिसलं होतं. आणि आज फौजी पण घरी नव्हते, नाही फौजीने मला थोडीफार हेल्प केली असती. फौजी कुठेतरी बाहेर गेले होते. आणि आता इथं चालले. काल आमचा खूप असा प्रवास झाला होता, आम्ही ज्योतिबाला वगैरे गेलो, त्याच्यानंतर नंदुबाईंच्या घरी गेलो आणि त्याच्यानंतर आता ही घरातली दिवाळीची कामं सुरू झाली. आणि गावाकडे गेलं ना खूप अशी धावपळ होती, म्हणजे आराम मिळत नाही, काही ना काही काहीतरी कामं सुरूच राहतात. आणि आता इथं माझं खोबरं वगैरे खिसून झालं, त्याच्यानंतर सासूबाईंनी गऱ्याचा पाक वगैरे बनवला होता. आणि आता इथं आम्ही गऱ्याचे लाडू वगैरे बनवत आहे. आणि दिवाळी म्हटलं ना रोज काही ना काहीतरी पदार्थ आपले बनवायचे चालूच होतात. आम्हाला तरी पाच सहा दिवस लागले होते सगळे पदार्थ बनवायला. कसं घरातली बाकीची कामं पण बघायची असतात आणि त्याच्यानंतर दुपारी जेव्हा टाईम भेटेल ना तेव्हा आम्ही दिवाळीचं काही ना काहीतरी बनवायचं. सासूबाई पण करंज्या वगैरे बनवून आल्या होत्या. आणि ह्या माझ्या चुलत सासूबाई, आम्ही सर्वजण मिळून आता इथं गऱ्याचे लाडू वगैरे बनवत होतो. त्याच्यानंतर मला पलीकडल्या सासूबाईंच्या घरी पण जायचं होतं लाडू वगैरे बांधायला. आणि आमच्या सासूबाईंना थोडा हाताचा प्रॉब्लेम आहे, त्यांना लाडू वगैरे बांधायला जमत नाहीत. तर मी आणि आमच्या पलीकडल्या सासूबाईंनी दोघींनी मिळून छान असे लाडू बांधले. आणि दिवाळीला कसं एकमेकांचं करायला पाहिजे, कारण खूप असं असतं बनवायचं, तर थोडीफार मदत केली ना तर सगळं व्यवस्थित होतं आणि सगळ्या मिळून केलं ना तर खूपच छान वाटतं. चला तर मग बघूया आजचं रुटीन काय काय आहे आणि काय काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आता इथं सर्वांचं मस्त गप्पा वगैरे मारत लाडू वगैरे बनवायचे चालले होते. आणि एकत्र काम करण्याचा हाच फायदा असतो, काही ना काहीतरी गप्पा वगैरे चालू राहतात.
आणि मस्त आपले लाडू वगैरे पण बनतात. आता इथं संध्याकाळची वेळ आहे, दुपारनंतर व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. आणि आज वसुबारसचा दिवस होता, तर आज पहिल्यांदा दिवाळीला आज पहिला दिवाळीचा आज पहिला दिवस आहे, तर आज आपण आपल्या अंगणामध्ये वगैरे पंत्या लावूया. तुळशीमध्ये वगैरे पंत्या लावायच्या होत्या आणि ह्या सासूबाईंनी छान अशा पंत्या आणल्या होत्या. चला तर आज पंत्या वगैरे लावूया, करूया दिवाळीची सुरुवात.
आज ना वसुबारस आहे, तर आजचा दिवाळीचा पहिला दिवस आहे. चला तर आता आपल्या अंगणामध्ये दिवा वगैरे लावून घेऊया, तुळशीमध्ये दिवा लावूया आणि आमच्या घरामध्येच गाई आहे तर गाईची पूजा करून घेऊया. सकाळपासून व्हिडिओ बनवायला जमलं नाही, कारण आता घरामध्ये दिवाळीचं काम चालू आहे, दिवाळी बनवायचं तर भरपूर असं चालू आहे. तर चला काही नाही, आता थोडा टाईम भेटले, थोडा आता व्हिडिओ घेऊया. चला.
आणि गावाकडे ना कोणताही सण वगैरे असू दे खूप उत्साहानं केला जातो, कारण आनंद वेगळाच असतो. गावाकडे सगळ्या रीतिरिवाज जपल्या जातात, ज्या दिवशी जे आहे ना ते केलं जातं. मी जर जम्मूला असतो ना तर वसु वसुबारस वगैरे माहीत असतं, पण आपण गाईची पूजा वगैरे नाही करू शकत, कारण सगळ्या गोष्टी अवेलेबल नसतात. आता गावी आहे तर आपल्या घरामध्ये गाई वगैरे आहे तर आपण पूजा करू शकतो. तर चला आता मस्त आपल्या पंत्या वगैरे लावून झाल्यात. आता मी आपल्या अंगणामध्ये पंत्या लावतो, तुळशीमध्ये वगैरे. त्याच्यानंतर आपल्या घरी गाई वगैरे आहे ना तिची पूजा वगैरे पण करायची आहे मला. चला तर मग. आणि चला आता गाईची वगैरे पूजा करून घेते. आणि आजच आपण गऱ्याचे लाडू वगैरे पण बनवले होते, तर सासूबाई म्हटल्या गऱ्याचं लाडूचा प्रसाद वगैरे दे गाईला, आणि ताजी चपाती, गऱ्याचा लाडू वगैरे अशा प्रकारे मी प्रसाद दिला होता. गाईला टीका लावला, पूजा वगैरे केली, आरती वगैरे केली आणि नंतर मी चपाती आणि गऱ्याचा लाडू प्रसाद म्हणून गाईला चारला. तर अशा प्रकारे आम्ही वसुबारस साजरा केला होता. आजचा दिवाळीचा पहिला दिवस आम्ही अशा प्रकारे पार पाडला. गावाकडं असलं ना सगळे रीतिरिवाज छान प्रकारे होतात. त्याच्यानंतर आपल्या तुळशीमध्ये आम्ही दिवा वगैरे लावला, काही अंगणामध्ये दिवे वगैरे लावले, मुलांनी काही फटाके वगैरे फोडले, कारण आजपासून आपली दिवाळीला सुरुवात होत आहे. तर आज मस्त दिवा वगैरे लावला, त्याच्यानंतर फटाके वगैरे फोडली.
चला तर अशा प्रकारे आमचा दिवाळीचा आजचा पहिला दिवस साजरा झाला. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आमचे वसुबारस आम्ही अशा प्रकारे साजरं केलं ते कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवट पण बघितला त्याबद्दल धन्यवाद.